नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून अशा काही गोष्टी पाहणार आहोत ज्या पुरुषांनी करताच स्त्री त्यांच्या इशाऱ्यावरती ना. मित्रांनो, आज या व्हिडिओमधून आपण पाहूया पुरुषांनी नक्की काय करायला हवं ज्यामुळे स्त्री त्यांच्या इशाऱ्यावरती नाचेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मित्रांनो, कल्पना करा तुम्ही एखाद्या सिनेमाचा ट्रेलर बघता आणि त्यातच तुम्हाला चित्रपटाची सुरुवात आणि मध्य आणि शेवट सगळं काही दिसतं. तर तुम्हाला तो चित्रपट पूर्ण बघण्याची उत्सुकता राहील का? निश्चितच नाही राहणार. पण नात्यामध्येही असंच, तुम्ही कोण आहात, काय करता, तुमचे छंद काय आहेत, तुमचे भविष्यकालीन प्लॅन्स काय आहेत, हे सगळं तुम्ही पहिल्याच भेटीमध्ये किंवा सुरुवातीच्या संवादात सांगून टाकलं तर तिच्या मनातील तुमच्याबद्दलची जी उत्सुकता आहे ती हळूहळू मरून जाते. मित्रांनो, जिथे उत्सुकता संपते तिथं आकर्षणही हळूहळू आपल्याला कमी झालेलं दिसून येतं. शहाणपण यात आहे की तुम्ही तुमच्या कथा, तुमचे पैलू हळूहळू उघड करत राहणे. जणू काही तुम्ही तुमच्या व्यक्तिमत्वाचे लेअरवर लेअर उघडत आहात. प्रत्येक भेटीत प्रत्येक संवाद एक नवा पैलू दाखवतो. उदाहरणार्थ, तुम्ही एखाद्या विशिष्ट गोष्टीत पारंगत असाल, पण तिथे तिला ती गोष्ट सहज सांगू नका. जेव्हा तिला तुमच्या खरी रुची वाटेल आणि ती तुम्हाला त्याबद्दल विचारेल तेव्हा त्याबद्दल बोला. यामुळे तुमच्या त्या माहितीचं वजन वाढतं. हे तिला तुमच्यात गुंतवून ठेवण्याचं एक रहस्य आहे. मित्रांनो, भावनिक समरसता म्हणजे फक्त समोरच्या व्यक्तीचा चेहऱ्यावरील हावभाव किंवा शारीरिक हालचालींची नक्कल करणे नव्हे, तर त्या व्यक्तीच्या आतल्या फ्रिक्वेन्सीज जुळणे. याचा अर्थ तिच्या भावना आणि विचारांना समजून घेऊन त्याप्रमाणे प्रतिसाद देणे. जर एखादी व्यक्ती गंभीर विषयावर बोलत असेल आणि तुम्ही त्यावेळी फक्त विनोद करत असाल किंवा मस्करी करत असाल तर तिला तुमच्याशी थोडं डिस्कनेक्ट झाल्यासारखं वाटेल. पण जर तुम्ही तिच्या भावनेत सहभागी झालात, तिच्या गंभीरतेला तुम्ही समजून घेऊन प्रतिसाद दिलात तर तिला वाटतं की हा मला समजतोय, हा माझ्या भावनांचा आदर करतोय आणि हेच खरं भावनिक मिररिंग आहे. मित्रांनो, या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. असं आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.